बहुजन पॅन्थर सेनेच्या अथांग परिश्रमास अखेर यश. जानेवारी दोन हजार तेवीसपासून बहुजन पॅन्थर सेनेच्या संस्थापिका अध्यक्षा आणि संघटनेचे मालवाहतूक हमाल संघटक नागेश हजारे यांनी इचलकरंजी येथे असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे तथा सभोवतालच्या परिसराचे सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी सातत्याने महानगरपालिकेशी पाठपुरावा करत होते. दरम्यान संस्थापिका अध्यक्षा निशाताई बचुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने इचलकरंजी येथे एक दिवसीय लक्षणीय उपोषण घेण्यात आले होते. आज अखेर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासंदर्भात महानगरपालिकेने सकारात्मक भूमिका दर्शवल्याने संघटनेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासभोवताली विद्युत रोषणाई करण्यात यावी, तसेच विद्युत पाण्याचा कारंजा बसवण्यात याव्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या चारही बाजूला असलेल्या रस्त्यालगत दोनशे मीटरपर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात यावेत. सहवास कट्टा बांधण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या उजव्या बाजूस त्यांनी आतापर्यंत केलेल्या ऐतिहासिक कार्याची छायाचित्र बसवण्यात याव्यात. पुतळ्याच्या मागील बाजूस I love Ichalkaranji हा बोर्ड बालावण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सभोवतालील अतिक्रमण हटवण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणारे मोठे झाडे तोडून त्या ठिकाणी डिव्हायडरमध्ये लहान व सुशोभित झाडे बसवण्यात यावीत इत्यादी मागण्या बहुजन पॅन्थर सेनेकडून करण्यात येत होते. आज अखेर बहुजन पॅन्थर सेनेच्या या मागण्या मान्य करत इचलकरंजी महानगरपालिकेने सकारात्मक भूमिका दर्शवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण व्हावे यासाठी संघटनेचे राष्ट्रीय महिला उपाध्यक्षा संगीताताई कवाळे, चित्रपट कलाकार आघाडीचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष सुभाष तुपे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सखाराम पांढरबळे, महिला अन्याय निवारण समितीच्या अध्यक्षा वैशालीताई कवाळे, नंदाताई हेगडे, बिपिन खिल्लारे, नागेश हजारे आदी पदाधिकारी यांनी महत्त्वाच्या भूमिका बजावल्या. तर या आलेल्या यशाबद्दल संघटनेच्या अध्यक्षा निशाताई बचुटे यांनी आभार मानले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.